कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील बांद्री पट्ट्यामध्ये जगबुडी नदीच्या पात्रात अनधिकृत वाळू उपसा होत असल्याची बातमी माझे कोकणने प्रसिद्ध केल्यानंतर वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. मध्यरात्री 12 वाजल्यानंतर वाळू माफियांनी नदीपात्रात डंपर घुसवून उपसलेल्या वाळूचे ढीग डंपरमध्ये भरून वाहतुकीला सुरुवात केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता महसूल विभाग नेमकी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. केंद्र सरकारने इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजेच पर्यावरण संवेदनशील भाग म्हणून घोषित केलेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील गावांमधून जाणाऱ्या नदीमधून काही वाळू माफिया दिवसाढवळ्या आणि मध्यरात्रीच्या सुमारास वाळू उपसा करून त्याची चोरटी वाहतूक करतानाचे प्रकार समोर आले. महसूल विभागाला परिसरातील ग्रामस्थांनी तक्रारी देऊन देखील कोणती कारवाई करण्यात आली नाही याचं आश्चर्य सध्या व्यक्त केलं जात आहे. नदीपात्रात वस्तुस्थितीदर्शक व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली असून आता महसूल विभाग काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.